नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे तीस गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर त्यामध्ये पांढरा कांदा सहा गाडी आवक आहे, तर नवीन कांदा आठ ते नऊ गाडी आलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे तीस गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही टॉप वक्कल सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत क्वचित वक्कल. तर सरासरी भाव उन्हाळी कांदा हा तेवीसशे चोवीसशे रुपये गेलेला दिसून येत आहे, बऱ्यापैकी गेलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांदा हा अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपयापर्यंत जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.